तुम्ही चहा पिणार आहे? बर बर, ठीक आहे. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. संध्याकाळी 6:30 वाजता खास उन्हाळ्याचा ड्रेस, मोकळा ढाकळा, हा सगळ्यात कम्फर्टेबल आहे बरं आत्ताच्या उन्हाळ्यामध्ये. कॉटन आहे. कालची तुम्हाला गंमत सांगते बरं का. आधी मी इथं चहा ठेवलाय करायला, तो करते आणि मग तुमच्याशी बोलते. चला आता चहा पिणार आहे मी आज, मनापासून चहा पिणार आहे. तर तुमच्याशी बोलत बोलत मी एक दोन कामं करणार आहे. परवा पण तुम्हाला दाखवली होती मी किती स्वच्छ केली होती, बघितला काय? खरं काल कापूर लावला ह्याच्या शेजारी आणि काळी कुट्ट झालेली आहेत. तर ती आता तुमच्याशी बोलत बोलत स्वच्छ करते. तिकडे चहाही ठेवलेला आहे आणि मला गप्पाही मारायचे. आता जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला खूप सारे विषय मी घेत असते आणि तुमच्यातल्या कोणीतरी कुचकट फाचकट बायका बडबडतात, यांच्या व्हिडिओला काय शेंडा नाही बुडखा नाही, नाही तर नाही. <laughs> तुला कोण सांगितलंय बघायला? तर <clears throat> यायचं तर रोज चॅनलवर, पण बडबडायचं तर असू दे, ज्यांना बडबडायची सवय आहे त्यांनी बडबडू दे, आम्हाला काय फरक पडत नाही. तर आता हे लिक्विड आहे, या लिक्विडच्या आतमध्ये तुम्हाला माहिती आहे हे असं असतं असं, तर याच्यात आता हे ठेवायचं आणि याला खाली सोडायचं, विहिरीत सोडल्यासारखं. दोन्ही सोडून दोन्ही टाकते याच्यात आणि चहा पिऊन होईपर्यंत होऊ देत. अगदीच कमी राहिलंय लिक्विड. निशाला सांगायला पाहिजे परत मागव बाई. <laughs> मी काय मागवत नाही, मैत्रिणी मागवत बसतात आणि मला देत असतात. चला असू दे, बाजूला ठेवते, चुकून चहा म्हणून पिन कुठंतरी, <clears throat> होय की नाही. तर हे एक काम इकडे झालेले आहे, स्वच्छ झाल्यावर दाखवते. तर काहीतरी बोलत होते, विसरलं बरं का, माझा विषयच गेला तो कुठेतरी. बरं जाऊ दे, घ्या. तर आज आता हे कॉटनचे ड्रेसेस मी बाहेर काढलेले आहेत. तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे, हां विषयावरून बोलत होतो ना, तर माझा प्रत्येक शब्द आणि प्रत्येक वाक्य म्हणजे विषय असतो. अहो चहा घेता का, हे ह्यातलं जे प्रेम आहे, ह्यातला जो हळूवारपणा आहे, हाही तो तुम्ही तो ऐकावात आणि तुमच्याही आयुष्यात तुम्ही असंच वागावं, यासाठी मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टी दाखवत असते. बऱ्याच वेळेला तुम्ही मला म्हणता काका बोलत नाहीत, हे नाही ते नाही, ते जरी बोलत नसले तरीसुद्धा मी बोलत असते आणि आमचं घर बोलकं राहतं. म्हणजे मी कधी अपेक्षा करत नाही त्यांच्याकडनं त्यांनी बोलावं, त्यांनी उत्तर द्यावं, कारण त्यांची उत्तरं मला माहीत असतात. मला बोलायचं असतं, मला गप्पा मारायच्या असतात आणि मी त्या मारत असते. ते हा करत असतात, माझ्यासाठी ते पुष्कळ आहे. त्यांचं अस्तित्व इथं असणं हे माझ्यासाठी पुष्कळ आहे. तर त्यामुळे काहीतरी इथं मजेशीर दिसायला लागले काय इथं असं करेल किरकोळ. तर त्यामुळे तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी ह्याच्यातनं तुम्हाला काय सांगत असते की आपल्या मनासारखा अगदी जोडीदार TV सिरियलमध्ये किंवा पिक्चरमध्ये दाखवतात तसा एक दुजे के लिए वगैरे वगैरे अशा पद्धतीचा आपल्याला मिळेल असं नाही. म्हणजे अगदी एक काय प्रेमात दोघं जण एकमेकांच्या डुंबतात, अहो ते लग्न होईपर्यंतच दाखवत असतात. कुठलाही पिक्चर असू दे, लग्न होईपर्यंतच दाखवत असतात. लग्नानंतरचं जेव्हा दाखवतात ना तेव्हा फार मजेशीर पिक्चर असतात ते, तेही असतातच की. तर म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या असतात की आपल्या जीवनात आपण स्वतःच आनंद निर्माण करायचा असतो, किरकिर करायची नसते, रखरख करायची नसते, चिडचिड करायची नसते, आपण आनंदी राहायचं असतो. हेच का तेच का असं कधीही म्हणायचं नाही. आपल्याला जे मिळालेलं असतं ते आपल्या नशिबातच असतं आणि आपणच वर्ण मागून आलेलो असतो. एक लक्षात ठेवा, असं म्हणतातच की आपणच वर्ण सगळ्या ज्या गोष्टी मागून येतो त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर तुम्ही मला म्हणता मॅडम ह्या विषयावर बोला, त्या विषयावर बोला. गहन विषयावर मी कुठल्याही बोलत नाही, कारण की ते विषय गहन आहेत आणि ते स्वतः अभ्यासायचे असतात, ते असे काही बोलायचे नसतात. म्हणजे तुम्हाला काय सांगू की उगाचच आपलं उगाचच चार वाक्य कुठंतरी ऐकली, हल्ली नाही तरी सगळीकडे असंच करतात ना लोक, कुठलं तरी वाचतात आणि लगेचच त्याचा व्हिडिओ करून टाकतात. छोटी छोटी पोरं असतात, ती कुठल्या कुठल्या विषयावर बोलत असतात. तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कळेल की अरे एवढीशी पोरं कशी काय हे असलं एवढं दांडगं मोटिवेशनल, पती पत्नीच्या नात्याविषयी एवढी एवढीशी पोरी आणि एवढी एवढीशी पोरं बोलत असतात, ती कशी काय? दुसरं वाचायचं ते बोलायचं. <clears throat> Video चालल्याशी कारण 18-18 19-19 वर्षाच्या पोरी फार मोठं मोटिवेशनल बोलत असतात. पोरी काय आणि पोरं काय, स्वतःच्या अनुभवातनं नसतं काही, पण ठीक आहे, त्यांच्याकडे बोलण्याची कला असते, बोलतात आणि त्यामुळे ते व्हिडिओ छान वाटतात लोकांना, आवाज वगैरे सगळंच ऐकायला. तर मी तुम्हाला हेच सांगत असते की मग तुम्ही मला म्हणाल की मॅडम आणखीन एक मला ते एक मॅडमचं ते राहू दे, ते नंतर बोलूया आपण. तर मला आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही मला विचारत असता की मॅडम ते आमच्या जुनी फ्रीजविषयी जरासं ते बदला, फ्रीज बदला. तुम्हाला एक सांगू काय, फ्रीजचा उपयोग काय? वस्तू टिकणे आणि गार राहणे, दोनच उपयोग आहेत ना त्याचे. आणि बर्फ होणे, बर्फ तर त्याच्यात भरपूर होत असतो आणि दुसरं गारही होत असतं आणि टिकतही सगळं. मग कशासाठी फ्रीज बदलायचा? तुम्हाला त्यातूनही सांगते, माझ्याकडे 2 फ्रीज आले होते, आमच्या नंदुबाईंनी पाठवले होते 2 फ्रीज, म्हणजे एक एकदा एक एकदा असं, म्हणजे त्यांचा स्वभावच स्वतः नवीन घ्यायचं आणि दुसरं पहिलं मला पाठवायचं. ते ते आवडच त्यांना ती नवनवीन वस्तू घ्यायची. तर त्यांनी पाठवले फ्रीज लगेचच्या लगेच खराब झाले, नवीन होते, नवे कोरे फ्रीज एक लगेचच्या लगेच खराब झाले 2-2 वर्षातच. आमचा हा बघा धट्टाकट्टा बेस्ट 24 वर्ष चाललाय, इकडचं इकडं काही झालेलं नाही आहे. एकदा त्याच्यातला लाईट गेलाय <clears throat> म्हणून मग मी एका मेकॅनिकला म्हटलं तो लाईट घाल, तर तो म्हटला मॅडम आता हल्ली असं काही मिळत नाही, जुनं जे आहे तसंच वापरा, खराब झालं की टाकून द्या, नवीन काही करायला जाऊ नका. आता माझ्याकडचा एक वॉशिंग मशीन आहे, तर फ्रीजचं झालं, कळलं ना तुम्हाला मी का बदलत नाही आहे, मला नवीन वापरायची हे नाही, कारण नवीन काय गारच होणार ना त्याच्यात. आणि नाहीतरी आपण काय फार छान ठेवतो का फ्रीज? मी तर काय ठेवत नाही. तो फ्रीज उघडून दाखवला ना तुम्ही चक्कर होऊन पडाल निम्म्या बायका तिकडं स्वतःच्या घरात करत, सगळं कोंबलेलं असते मी त्याच्यात, घे की टाक घे की टाक असं सगळ्या वस्तू त्याच्यात कोंबते मी. कधीतरी एकदा चकचकीत करायचं, ठेवायचं आणि इतर वेळेला टाकायचं. फक्त मला दही दूध तर मी कधी ठेवतच नाही, दही लोणी चटणी एवढ्याच गोष्टींच्यासाठी मला ते फ्रीज लागतो, बाकी काहीही माझ्याकडे मी ठेवतच नाही, त्याच्यात काहीच नाही. तर असू दे. तर तुम्हाला सांगायचं होतं की मी फ्रीज का बदलत नाही, बदलणार नाही. तो माझ्यावर अजून 10 वर्ष तो आरामात चालतो. आणि मुख्य म्हणजे कसं माहिती आहे का, जागा बदलाबदली करायला गेलं ना की मग समजा आता तुम्ही घर बदललं, गाव बदललं की मग ते तो फ्रीज जर का हलवला एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी की मग त्यावेळेला तो खराब होत असतो. आलेल्या दिवसापासून तो इथं बसलेला आहे, त्यामुळे 24 वर्ष मस्त आहे तो, 24 25 26 वर्ष झाली जवळजवळ, तो मस्त आहे. आणि एक माझी तुम्हाला गंमत सांगते, माझ्याकडे एक वॉशिंग मशीन बरं का, ते वॉशिंग मशीन माझं लग्न झाल्या झाल्या मी घेतलं, म्हणजे साधारणतः 40 वर्ष झाली, फार छान होतं ते. आणि एकदा काय झालं, आम्ही असं त्याची जागा बदलली, म्हणजे खालनं वरती नेला तो, वरती नेताना जरा हल्ला तो, काय हल्ला कुणास ठाऊक, त्याचं जे जिथे कपडे घालतात की नाही, असे दोन आहेत ना त्याला, ड्रायर वेगळा आहे आणि वॉशर वेगळा आहे.
तर तो जो असतो ना वॉशर, ते सारखं हलतंयच, म्हणजे त्याच्या मापाचं मिळेच ना खालचं ते ग्राइंडर जे काय असते व्हील, ते मिळेच ना. 2 वेळा बदलला आता तो म्हणला मॅडम राहू दे, नुसतं वाळवण्यासाठीच वापरतो. <laughs> त्याला किती फोन केले तरी तो म्हणतो मॅडम याचे सगळे आता पार्ट्स मिळत नाही, तो काय करायचं. त्यामुळे फक्त कपडे वाळवण्यासाठी आम्ही तो वापरतो. आणि कालपासून आता आमच्या मावशींनी सांगितलेलं आहे त्याचा हलायची मोशन, म्हणजे कपडे वाळवताना हलत नाही आहे, आता उन्हाळा आहे म्हणून ठीक आहे, पावसाळ्याच्या आधी ते दुरुस्त करून घ्या. म्हटलं ठीक आहे, आता बोलवते त्याला, बघू आला तर. येतच नाही ती लोकच येत नाहीत. ते त्यांना हे असं जुनं ना, एकतर त्याचे पार्ट्स खूप स्वस्त असतात त्या, आणि एकतर मिळत नाही, दुसरं म्हणजे मिळत नाही, तर त्यांना त्याच्यात इंटरेस्ट नसतो करायचा. आणि त्यांच्या हाताखाली जी मुलं असतात की नाही, ते म्हणतात असलं तर आम्ही वस्तूच बघितली नाही आहे, असली वस्तूच बघितली नाही. मग ते यूट्यूबला काढतात आणि मग त्याप्रमाणे दुरुस्त करायला बघतात. मी बघितले स्वतः. आणि एक आमच्याकडे जुनं म्हणजे आमचा TV, तोही तसाच आहे. गंमत म्हणजे तुम्हाला सांगते की तोही मला वाटतं 28 वगैरे वर्षाचा आहे तो. त्याच्या आधीचा एक TV माझ्याकडे होता, तो मी माझ्या भावाला देऊन टाकला. हा आमच्या नंदुबाईंनी मला पाठवलेला आहे, तर तो तसाच ठेवला, तो त्याच्यावरच आमचं काम चालतं. फक्त आम्ही रात्री 2 तास त्याच्यावर सिरियल बघतो, काका एक काहीतरी मधनं आधनं बघत असतात, नाहीतर काय त्याला कामच नसतं. त्यामुळे कशासाठी त्याच्यात पैसा खर्च करायचा, काय गरज. आणि हल्ली सगळं मोबाईलवर बघायला मिळतो, त्यामुळे तोही प्रश्न नाही, त्यामुळे तेही नवीन आणायचा काही प्रश्न नाही आहे. असं एक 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 जुन्या वस्तूंचं कलेक्शन आहे माझ्याकडे, अँटिक वस्तू आहेत. तुम्ही म्हणता नवीन वस्तूचा आनंद घ्या, काय आनंद घ्यायचा? TV त्या सिरियल, सिरियल बदलतात काय नवीन टीव्हीमध्ये? नाही ना, तीच सिरियल तशीच बघायची, मग काय संबंध आहे? आणि आपले मोबाईलमध्ये हल्ली किती सुंदर क्लॅरिटी येते, त्यामुळं तिच्यावर बघण्यात पण काही मजा येत नाही. त्यामुळं सिरियल तीच. मग काय प्रश्न आहे बघा, सिरियल तीच आहे, मग TV बदलून काय उपयोग? आणि फ्रीज गार होतोय, काय उपयोग? कपडे वाळतायत, कशाला बदलायचं वॉशिंग मशीन? अशी सगळी ही गमती जमतीची आहे. मग त्यामुळे नवीन वस्तूंचा आनंद काय घ्या, नवीन वस्तूंचा आनंद माझ्या काय डोक्यात येत नाही. मला आपलं कपडे हे ते, आता कपड्यांवरून एक सांगते बरं का, तुमच्यातलं कोणतरी म्हणतो की ह्या व्हिडिओला काय अर्थ आहे, अर्थ कळत नसला तर व्हिडिओ बंद करायचा आणि गप्प दुसरा व्हिडिओ बघायला जायचं, कारण की तुम्हाला मज्जा येत नाही, तुम्हाला गप्पा मारता येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला ह्या गप्पा समजणार सुद्धा नाही. गृहिणी जेव्हा गप्पा मारतात तेव्हा त्यांच्या प्रत्येक गप्पामध्ये काहीतरी इन्फॉर्मेशन मिळत असते, एंटरटेनमेंट होत असते आणि एन्जॉयमेंट होत असते, कळलं का? त्यामुळे गृहिणींच्या गप्पा फार महत्त्वाच्या.
अगदी तुम्हाला चहाड्यासुद्धा करता आल्या पाहिजेत. परवा कोणतरी लिहिलं होतं, चहाड्या करण्यापेक्षा काहीतरी महत्त्वाचं करावं. बरं, चहाड्या आधी करून दाखवा, मग महत्त्वाचं करा म्हणे. सांगतायत मला महत्त्वाचं करायचं, साधं चहाड्या करायला येत नाहीत आणि काय तुम्ही महत्त्वाचं करणार? काहीतरी बौद्धिक करावं, यंग करावं, करून दाखवा जावा मला. तर असू दे, म्हणणारे विचित्रच सगळ्या बायका आमच्या, बौद्धिक पाहिजे ह्यांना, काय बौद्धिक करतात कुणास ठाऊक. तर असो, तर छानपैकी गप्पा मारणाऱ्या गृहिणींच्यासाठी आपलं हे मस्त आनंद देणारं चॅनल आहे ज्ञानामृत. ज्ञान आणि अमृत असं देणारं तुम्हाला हे चॅनल आहे. अमृत देतं म्हणजे तुम्हाला हेल्थ, म्हणजे शारीरिक आणि मानसिक हेल्थ तुम्हाला मिळत असते गप्पा मारून करून आनंदाने. शारीरिक हेल्थ म्हटल्यावर तुम्ही गोळी, हे दुखतंय गोळी सांगा, हे होतंय गोळी सांगा, नो गोळी. मी सांगत असते ते उपाय करायचे, मस्तपैकी हसायचं, एन्जॉय करायचं, काय दुखलं तर सहन करायचं, अगदीच काही त्रास झाला तर खोबरेल तेल लावायचं. कळलं? आयुष्य एन्जॉय करायला शिका, ॲक्सेप्ट करायला शिका की आपल्याला हे झालेलं आहे, आपल्याला बीपी झालेला आहे ॲक्सेप्ट करा, आपल्याला डायबिटीज झालेला आहे ॲक्सेप्ट करा, कुणाला कॅन्सर झाला असेल तर ॲक्सेप्ट करा, कुणाला आणि काय असेल तर ॲक्सेप्ट करा. पहिलं तुम्हाला सांगते, ॲक्सेप्ट एकदा केलं की तुम्हाला ते सहन करण्याची ताकद आली. मला हे काच झालं, माझं हे बरंच झालं पाहिजे असं जर का तुम्ही त्रास करून घ्यायला लागलात तर मग आयुष्यात तुम्ही सदा रडेच राहणार, बरे होणार नाही. ठीक आहे, तुम्हाला जरा अगदी काहीतरी झालेलं आहे, डॉक्टरकडे गेलात, बरं थोडंसं औषध घेतलात, थोडं बरं वाटलं, पूर्ण बरं हे कालानुसारच वाटत असतं सगळ्यामध्येच, हे मी तुम्हाला आधीच सांगते. तर <clears throat> असो, मी माझं सांगायचं काम माझं आहे, मी तुम्हाला फक्त सांगणार आनंदी राहा, मस्त राहा, एन्जॉय लाईफ, बरोबर आहे ना? तर आपले हे व्हिडिओ सगळे असेच असणार आहेत गप्पांचे. तुम्ही म्हणता पहिले व्हिडिओ असे होते तसे होते, हां पहिले व्हिडिओ होते म्हणजे अजूनही मी सगळं सांगत असतेच, फक्त सांगायची पद्धत माझी वेगळी आहे किंवा मी वेगळी बनवली आहे, कारण चेंजेस हे पाहिजे. पूर्वी मी अशी बसत होते आणि असं बातम्या दिल्यासारखं सांगत होते, आता मी मस्त हसते, एवढंच फरक आहे. आणि <clears throat> कसं होतं की आपल्या ह्या खूप छान छान मजेशीर गप्पा असतात ना, आणि पूर्वी मी तुम्हाला उत्तरच देत नव्हते. तुम्ही काहीतरी मला हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय, मग मी प्रत्येकाला काय म्हणायचे माहिती आहे का, व्हिडिओ करून टाकीन, व्हिडिओ करून टाकीन. तर आता सुद्धा तुम्ही खूप सारे विषय मला सुचवत असता, सुचवा, आणि मी त्याच्यावरती व्हिडिओ करत असते, मस्त मस्त आपण गप्पा मारत असतो.
तर मगाशी मी कपड्यांवरून तुम्हाला बोलत होते, तर आता उन्हाळ्याच्या निमित्ताने हे खास कॉटन कपडे. काल रात्रीची तुम्हाला गंमत सांगते बरं का. तर <clears throat> माझ्याकडचे गाऊन जे आहेत ना ते कॉटनचेच गाऊन, पण त्याच्यावरची ना त्या कॉटनच्या गाऊनवरती माझ्या मते असं काहीतरी ना एम्बॉसिंग होतं व्हाईट कलरचं. व्हाईट कलरचं एम्बॉसिंग होतं, AC चालू होता, तरीसुद्धा रात्री मला की नाही असं चट्ट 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 इथं इथं खाजायला लागलं, इथं इथं खाजायला लागलं, चुट्ट चुट्ट व्हायला लागलं. आणि AC चालू असला की काही ना काहीतरी डोक्यावर घ्यावंच लागतं. मग तिथंच माझी ओढणी पडली होती, स्टोल होता, तो मी ओढला, चुट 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 खाजायला लागलं. उठून काय ॲलर्जी झाली, कसली ॲलर्जी झाली, कसले फोड उठायला लागलेत का काय, अशी घाबरून मी उठले, चट चट चट, आणि अंधारातच उठले. आणि तुम्हाला सांगते ती मी ओढणी अशी पटकन जो काय स्टोल होता तो मी असा उचलला आणि स्पार्क इलेक्ट्रिसिटी असा हात लावल्या आल्या, तुम्हाला सांगते ते गारगोटीचे कसे दगड असतात ना तशी इलेक्ट्रिसिटी असे चट चट चट, ते मला त्रास होत होता. आणि मग माझ्या लक्षात आलं, तुम्हाला सांगते आज सकाळपासून मी जवळजवळ बऱ्याच साऱ्या माझे स्टोल, बरेच सारे गाऊन मी बघितले, सगळ्याला असा हात केला की नाही असा की ते स्पार्क व्हायचं. मला असं वाटलं ना की ते जे हे असतात की नाही कलरमध्ये केमिकल असतात आणि ते एम्बॉसिंग केलेले, ह्याला आता हे एम्बॉसिंग नाही आहे, हे ओरिजिनल प्रिंट आहे, त्यामुळे हे चालतंय. पण असंच कॉटन, पण ह्याच्यावरती एम्बॉसिंग असेल, एम्बॉसिंग म्हणजे ते पांढरा कलर लावल्यासारखं नसतं का ते, तर मग त्याच्यावरती इलेक्ट्रिसिटी जनरेट होते हो, आणि चुट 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 व्हायचो. तर मी माझे स्टोल वगैरे सगळे काढून टाकले, म्हटलं मला हे नकोतच. वयोमानानुसार बऱ्याच वेळेला आपल्याला बरेच सारे कपडे नको वाटतात, तर त्यामुळे आता आजपासून तोच माझा उद्योग चालू आहे की साधारणतः असे इलेक्ट्रिसिटी जनरेट करणारे असे जे काही कपडे आहेत त्याच्यामध्ये जर का एक असा थोडासा धागा ह्याचा असला ना पॉलिस्टर वगैरे, तर तसं नायलॉनचा धागा असला की होतं तसं. तर मग त्यामुळे असले सगळे कपडे आता उन्हाळ्याच्या दिवसात मी बाजूला काढून टाकणार आहे. हे पावसाळ्यात आणि थंडीत कळत नाहीत, कारण की त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपल्याला ते छान वाटतात कपडे, जरा गरम कपडे, पण आत्ता ते कपडे तसे नको वाटायला लागलेत, तर त्यामुळे मी आता ते सगळे बाजूला काढून टाकणार आहे. हे मात्र मी नक्कीच, आणि आधीचे कपडे बाजूला गेले की मग नवीन कपड्याची आपली भरती ही होणारच, त्यामुळे ते नवीन नवीन असणारच. तर अशी ही गंमत जम्मत असते आपली, आपण गप्पा मारत असतो, बोलत असतो. उन्हाळ्याच्या <clears throat> दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. घ्या काळजी. आणि हे बघा, झालं बघा. अजूनही व्हायला पाहिजे ते, कारण की यातलं ऑलमोस्ट सोल्युशन हे खूप संपलेलं आहे. आता हे उलटं असं टाकते, हे बघा झालं का. आता हे उलटं टाकते एक एक एक, म्हणजे मग ते चांगलं स्वच्छ होईल. तर असं हे सगळं एकूण प्रकरण घरात बसल्या बसल्या आपले हे असे उद्योग चालू असतात, हो की नाही. <clears throat> आणि कोणीतरी मला विचारत असतो की मॅडम आम्हाला तुमचं कन्सल्टिंग घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं. No personal counselling or consulting. इथेच यायचं यूट्यूबवरती, काय विचारायचं ते इथंच विचारायचं. <clears throat> मी माझ्या पद्धतीने व्यवस्थित उत्तरं देत असते. पर्सनल काउन्सिलिंग आणि कन्सल्टिंग नाही. तर चला, मलासुद्धा माझं आयुष्य एन्जॉय करायचं आहे. उठसूट ते आपलं नाही म्हणतात असं तुमचे आजार आणि तुमची दुखणी ऐकत बसायची, त्याच्यापेक्षा मी इथे तुमचा आजार दुखणं मला इथे लिहित जा, मी त्यावरती मला जो वाटतो तो मी उपाय सांगणार. मी औषधं गोळ्या सांगणार नाही. मी तुम्हाला सांगणार रात्री लवकर झोपा, सकाळी व्यायाम करा, जेवण असं करा, तसं खा, हे खा, ते खा, आनंदी राहा, मी असं सगळं सांगणार. तुम्ही ते सगळं स्वतः केलं पाहिजे. आनंदाची गोळी मी तुम्हाला देऊ शकत नाही, झोपेची गोळी देऊ शकत नाही, चालायची गोळी देऊ शकत नाही. हे मी सगळं जे जे सांगणार ते ते सगळं तुम्ही स्वतः केलं पाहिजे. जेव्हा ह्या सर्व गोष्टी तुम्ही स्वतः कराल तेव्हा तुम्ही आनंदी व्हाल. कळलं का? तुम्हाला ते कसं डोकं दुखायला लागले द्या गोळी, डोळा दुखायला लागलाय द्या गोळी, असलं सगळं असतं तुमच्या डोक्यामध्ये, पण सोपं काही नाही. मी पहिल्यापासूनच कधी कोणाला असं सोपं नाही, हे करा ते करा तर औषधं, नाहीतर नाही. तर चला आपण आता छानपैकी मस्त आता संध्याकाळ झालेली आहे, चहा पण माझा पिऊन झालेला आहे, हे पण माझं सिल्वर डिपचं काम झालेलं आहे. तर बसल्या बसल्या तुमच्याशी गप्पाही झालेल्या आहेत आणि आपल्या गप्पा ह्या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, मस्त असतात. आणि तुमच्यातलं कोणतरी म्हणलं मला खाऊ नका पिऊ नका, तर तुम्हाला माहिती नाही का की खूप मोठे जे मीटिंग्ज वगैरे असतात, महत्त्वाच्या मीटिंग्ज, त्या अशा डिनर मीटिंग्जच असतात. म्हणजे खात खातच गप्पा मारलेल्या असतात, महत्त्वाचे विषय जे असतात ते. तर तुम्ही खाऊ नका, पिऊ नका, येऊ नका, तेऊ नका, हे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगत जा, पण आम्ही कधीच ऐकत नसतो.
<clears throat> तर हां, त्यामुळे तुम्हाला राग येत असेल तर तुम्हाला राग येऊ शकतो, कारण की तुमचं लक्ष व्हिडिओ आणि व्हिडिओच्या विषयांकडे नसतंच मुळे. तुमचं लक्ष बऱ्याच जणी हल्ली नवीनच सुरू केलेले आहेत की तिथं काही जणींचे कमेंट असतात, त्या कमेंटला उत्तरं देत बसतात आणि काही जणी कमेंट वाचतात आणि वर मला म्हणतात, मॅडम तुम्ही लोकांना पूर्वी कमेंटना उत्तरं देत नव्हता, हल्ली तुम्ही त्यांना उत्तरं देता. अरे तुम्ही कशाला त्यांची कमेंट वाचता? तुम्ही व्हिडिओ बघायला आलाय की त्या कमेंट वाचायला आलेला आहे? तुम्ही कमेंट वाचायला लागला की तुमचं व्हिडिओकडे लक्ष नसतं आणि व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मजेशीर मजेशीर गप्पा असतात. आणि मला असं वाटतं की कमेंट वाचण्यापेक्षा व्हिडिओ एन्जॉय करावा तुम्ही. आणि कमेंट ऐकून तुम्ही मला म्हणता, मॅडम आम्हाला इतकं छान वाटायचं पूर्वी तुमच्याबद्दल, आम्हाला असं वाटायचं तसं वाटायचं, हल्ली तुम्ही त्यांना असं बोलताय ना. तुम्हाला घेऊन काय करायचं आहे? मी त्यांना बोलते, तुम्ही कशाला त्याच्यात मध्ये पडताय? तुम्ही जर वाकडं बोलला तर तुम्हालाही मी वाकडं बोलणार. तुम्ही छान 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 लिहिलं तर मी तुम्हाला छान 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 म्हणणार. मस्त छान छान म्हणायचं तर मी छान छान म्हणणार. मग तुम्ही म्हणता तोंडपुंची लोकं तुम्हाला आवडतात. हो आवडतात, तुमच्यासारखी नावं ठेवणारी लोकं मला अजिबात आवडत नाहीत. आणि बऱ्याच जणींचे कमेंट मी डिलीट पण करत असते. ज्या बायका मला आवडत नाहीत त्यांच्या चांगल्या कमेंटसुद्धा मी डिलीट करते. का म्हणून तुमच्या चांगल्या कमेंट मी ठेवू? 90% वेळेला तुम्ही वाकडं बोलणार, तिकडं बोलणार, हां, प्रत्येकाला तुम्ही असं वाकडंच बोलणार. मग तुम्हाला जर का जे काय बोलायचं की नाही ते तुमचं तुम्ही चॅनल काढा आणि बोला की हो, छान व्हिडिओ करा तुम्ही पण, आम्ही बघू तुमचे पण व्हिडिओ. ते सगळं नाही, उगाच काहीतरी तुम्ही हेच का केला, तुम्ही तेच का केला, तुम्ही असंच का, तुम्ही तसंच का, हे असं तरी बोलून दाखवा, आहे का धाडस बघूया तुमच्यात. तर असू दे, अशीच मजा मजा चालू राहणार. तुम्ही व्हिडिओ बघायला येत असता, व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघून झाल्यावर मग खालच्या कमेंट वाचा आणि त्या कमेंट वाचून मी लोकांना काय उत्तरं दिली आहेत यावरून तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार असाल तर तो तुमचा प्रश्न आहे, माझा नाही.